आपण लिण्या कोळीम आणलेला आहे, तो धुवून घेतलेला आहे, कपड्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्याच्यात तांदळाचा पीठ, गव्हाचा पीठ, चण्याचा पीठ, गरम मसाला, हळदी, लसूण पेस्ट, आगरी मसाला, मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर मिरची. आता आपण लिण्या कोळी टाकलेला आहे, तो सर्व मिक्स करायचा, सगळं सामान मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्या मग वऱ्या थापायच्या. आपण सगळा एकत्र मिक्स करून असा पीठ बनवला. आता याच्या वऱ्या थापायच्या. अशा प्रकारे आपण वऱ्या बनवायच्या. आपण या अशा वड्या बनवून घेतलेल्या आहेत. तेल गरम करीत ठेवलेलं आहे, त्याच्यात आपण वरी थापलेल्या या टाकायच्या अशा. 5-10 मिनिटं शिजवायचं. आता या वऱ्या आपल्या एका बाजूने तळलेल्या आहेत, खगम तळलेल्या आहेत बघा. आता आपण ते मग नंतर मग परत एकदा शिजवायच्या थोड्या 5 मिनिटं, मग काढायचे. तांदळाची भाकरी आपली तयार झालेली आहे गरमागरम. बरोबर याच्या वऱ्या, कोलमाच्या वऱ्या आणि तयार आहे.